जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, काल राज्यसभेच्या एका जागेसाठी जे निवडणूक प्रक्रिया चालू आहे त्यामध्ये सुनेत्रा पवार यांनी फॉर्म भरला व त्या बिनविरोध निवडून आल्या. तुम्ही म्हणाल, राष्ट्रवादीमध्ये आणखी कोणी या निवडणुकीसाठी तयार नव्हतं का? प्रश्न बरोबर आहे. राष्ट्रवादीमध्ये या खासदारकीसाठी छगन भुजबळांनी खूप आदळआपट केली आणि दुसरेही बरेच जण इच्छुक होते, परंतु शेवटी पक्षश्रेष्ठींचा निर्णय म्हणून ती माळ सुनेत्रा पवारांच्या गळ्यात पडली. कारण भारतामध्ये जे आजपर्यंत इंग्रजांनी आपल्यावर 150 वर्ष राज्य केलं, त्या राज्यकर्त्यांचा एकच सूर होता, फोडा तोडा आणि राज्य करा. आणि त्याचंच अनुकरण आज भारतात 70-75 वर्षानंतर देखील चालू आहे. तुम्ही फुटले तरी चालतील, फुटा पण राज्य करा. याच उक्तीप्रमाणे आज पवाराच्या घरांमध्ये 3 खासदार व 2 आमदार आहेत. पहिले खासदार ज्येष्ठ खासदार शरदचंद्रजी पवार, दुसऱ्या लोकसभेवर निवडून आलेल्या सुप्रिया सुळे खासदार आणि तिसऱ्या खासदार काल राज्यसभेवरच सुनेत्रा अजित पवार आणि रोहित पवार हे आमदार आहेत, तर उपमुख्यमंत्रीपद असलेले अजित पवार हे सुद्धा आमदार आहेत. म्हणजे एकाच घरात घर फुटूनही काका पुतण्याची खेळी असेल ती असेल, बाहेर दाखवायचे दात वेगळे व आत खायचे दात वेगळे, याप्रमाणे पवार घराण्याची चाल आहे. यांनी एकत्र असताना जे करायचं त्याच्यापेक्षा वेगळं राहून जास्त कमावण्याची संधी अजिबात सोडलेली नाही. तसे आपल्या Maharashtra त किंवा भारतामध्ये बरेच असे घराणे आहेत की ज्यामध्ये 2-3 खासदार असू शकतात, पण त्याला Maharashtra ही अपवाद नाही. आणि त्यातले त्यात चाणक्य म्हणणारे पवार घराणंही अजिबात अपवाद नाही. कारण त्यांचा मित्रपक्ष भाजपा जो सतत घराणेशाहीवर टीका करतो, त्याच भाजपानं सुद्धा काल या घराणेशाही विरोधात आवाज उठवलेला नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. राष्ट्रवादीमधून ज्यावेळेस सुनेत्रा पवारांना खासदारकी बहाल केली त्यावेळेस अजितदादांचं गणित लक्षात येतंय मित्र हो, की जर उद्या आत्ता तर केंद्रामधून राज्यमंत्रीपद देऊ लागले, यांनी घेतलं नाही, त्या पाठीमागचंही षडयंत्र हेच असू शकतं की उद्या सुनेत्रा पवारांना खासदार करायचं आणि मागच्या दारानं त्यांना मंत्री करायचं, हे अजितदादांचं चाललेलं rajkaran आहे. म्हणूनच फुटा पण राज्य करा हाच सल्ला यातून दिलेला दिसतोय. जय जिजाऊ, जय शिवराय.